बरोबर दोन सव्वा दोन वर्षापूर्वी आम्ही सर्वांनी एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. निर्णयाच्या संदर्भामध्ये क्रिया प्रतिक्रिया उमटल्या गेल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणावरती अपयशाला सामोरं जावं लागलं, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने प्रचंड विश्वासाने महायुतीला दोनशे अडतीस जागांच्या वरती मोठ्या फरकाने विधानसभा सदस्य निवडून देत आम्ही घेतलेल्या निर्णयावरती एक तऱ्हेचं शिक्कामोर्तब केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा एकोणसाठ जागा घड्याळाच्या चिन्हावरती लढल्या होत्या, पैकी एकेचाळीस जागांच्यावरती आम्हाला यश त्या ठिकाणी मिळालं आणि आमचाही विजयाचा स्ट्राईक रेट दोन क्रमांकाचा त्या ठिकाणी राहिला. राज्यात महायुतीचं सरकार आहे. गेल्या सहा सात महिन्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईसह कोकण वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये दीर्घकाळ समाज जीवनामध्ये ठसा उमटवणारे अनेकांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यातल्या अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्या Beed जिल्ह्यातील सुद्धा अनेक सहकाऱ्यांचा प्रवेश मधल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झाला. एका बाजूला ही प्रक्रिया सुरू राहत असते, पण मी मगाशीच आपल्याला विदित केल्याप्रमाणे दीर्घकाळाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात. अशा वेळेला निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य घेत मी संबंध माझ्या राज्य पातळीवरील पदाधिकाऱ्यांसह हा दौरा त्या ठिकाणी आयोजित केला. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि आज Beed अशा या जिल्ह्यांना भेट देत असताना कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व उत्साह अनुभवायला मिळाला. मी गेले एकेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये वेगवेगळ्या पदावरती काम केलं, पण यावेळचा, कारण ह्या आमच्या जाहीर सभा नव्हत्या, तर कार्यकर्त्यांच्या जवळ संवाद साधण्यासाठी आमच्या त्या बैठका होत्या. त्याला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी मिळाला आणि त्याच्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एका चांगल्या पद्धतीचं निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळवेल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. राज्यामध्ये महायुती आहे, महायुतीने एकत्रितपणाने निवडणुका लढवाव्यात असं एक सर्वसाधारणपणाने राज्याच्या समन्वय समितीमध्ये आणि सभासद नोंदणी याचाही सुद्धा मी आढावा घेतला. सभासद नोंदणीच्या कामामध्ये प्रगती पाहायला मिळते.
पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, तालुका स्तरावरती पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, विधानसभा मतदारसंघानिहाय नियुक्ती या बाबतीमध्ये सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात असताना त्यांना एक विशिष्ट कालमर्यादा दिले, त्या कालमर्यादेमध्ये त्यांनी त्या नियुक्त्या केल्या पाहिजेत अशा पैच्या स्पष्ट पद्धतीच्या सूचना त्यानिमित्ताने मी दिलेल्या आहेत. पण एकंदरीत या आठ नऊ जिल्ह्यांचा दौरा केल्याच्या नंतर खूपशी अनुकूल परिस्थिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अनुभवाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि म्हणून एका बाजूला आढावा घेणं आणि तो आढावा घेत असताना काही त्रुटी असतील, विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये काही अपेक्षा असतील तर ते राज्याच्या नेतृत्वाच्याकडे संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगणं, नव्हे तर ते त्यांच्याकडून करून घेणं, या दृष्टिकोनातून हा दौरा हा मी त्या ठिकाणी नियोजित केलेला आहे. याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो याचा उल्लेख केला. आपणही सारेजण या ठिकाणी माझ्या दौऱ्याचा हेतू मी आपल्याला विशद केला ते आपण ऐकलेलं आहे. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा. अजित पवार चाचपणी करतायत हे मी पहिल्यांदा आपल्यामार्फत ऐकलं, कारण कुठेही गेल्या दोन तीन महिन्यामध्ये दादा त्याची चाचपणी करतायत हे कधी ऐकलं नव्हतं, पण आपण सांगितलं. पण तशी चाचपणी करण्याचं काय अजितदादांनी काही कारण नाही. एक कोर कमिटीच्या बैठकीमध्ये विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये कधी विषय निघाला तर तसा प्रस्तावच आमच्याकडे कधी आलेला नाही आणि त्याच्यामुळे विलिनीकरणाच्या चर्चा ह्या केवळ माध्यमातून सुरू असलेल्या चर्चा आहेत एवढं सांगू शकतो.
आपण विकास कामांचाही आढावा घेतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने असं सांगितलं. ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे आणि आपल्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांकडे आहे त्या जिल्ह्यात आज शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज मिळत नाही. आजच्या तारखेत दोन लाख शेतकऱ्यांनाही पीक कर्ज मिळालेलं नाही. छोट्या छोट्या बैठका विधिमंडळ सदस्यांनी पत्र देऊन सुद्धा प्रशासन लावत नाही, त्यांना सभागृहात ते विषय मांडावे लागतात. रस्ता दुभाजकाचा साधा प्रश्न जेव्हा अपघात सातत्यानं होत आहे तो सुटत नाही. अशा पद्धतीनं सगळ्या जिल्ह्याचं प्रशासन वाऱ्यावर सोडल्यासारखं चित्र आहे. असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात विकासाच्या नेमक्या आढाव्या संदर्भात आपल्याकडे काय माहिती आहे, म्हणजे आपण काही पाहणार आहे?
एक भाग आहे की अजितदादा पालकमंत्री असताना किंवा पूर्वीचे जे कोण पालकमंत्री असतात त्याला प्रशासनाचा त्यांचा वकूफ कधी कमी झालेला नाही. विधिमंडळाने त्या त्या मतदारसंघातल्या विधानसभा सदस्याने किंवा विधान परिषद सदस्यांनी प्रश्न मांडणं हा तर त्यांचा वैज्ञानिक अधिकार आहे. तो नाही उलट केला तर आपण म्हणू शकता की प्रश्न मांडलेच नाही गेले, त्यामुळे प्रश्नही मांडले जातात. आणि कोणाही अधिकाराची या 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 जिल्ह्यामध्ये एक अपवाद सोडला तर सगळे विधानसभा सदस्य हे सत्तारूढ पक्षाचे आहेत. मला असं वाटत नाही की कुठलाही अधिकारी विधानसभा सदस्यांनी मागितलेली बैठक बोलवली नाही, अशी असेल माहिती तर जरूर मी विधानसभा सदस्यांच्याकडनं घेईन आणि त्या संदर्भातली कठोर कारवाई करावी असं मी मुख्यमंत्र्यांसहित सर्व नेत्यांना सांगेन.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.